शेतकरी मोकळा करा. वाद हा कायम तसंच ठेवा. एक मिनिट थांब. वाद आपल्या वादाकरता शेतकऱ्याला अडचण आणायची नाही.
हा, शेतकऱ्यांना अडचणीत
तरी शेतकरी मोकळा करा. मग काय करायचं आपण ते नंतर ठरवू.
बर, हा.
तरी शेतकरी मोकळा करा. त्या शेतकऱ्याच्या जीवावर सगळे जे आपण तुम्ही सगळे लोक शेतकरी जीवावर आहे. आपल्यामुळे शेतकरीची अडचण नको आहे. आपण पहिले शेतकरी मोकळा करून देऊ. आम्ही आमचा वाद असा कायमचा ठेवू.
चालेल ना, उद्यापासून.
हा, चालेल, मीटिंग घेऊन घेऊन आपण.
नाही नाही नाही, आम्ही फेरफटका मारायला आलो. अध्यक्ष साहेब, उपाध्यक्ष साहेब म्हणे चला.
सुरेश मिठालाल अग्रवाल. मी या मार्केटला नवीन लायसन्स घेतलेलं सिद्धेश्वर ट्रेडर प्रॉपर्टर माझी सुनबाई आहे. तर आम्ही आज ओपनिंग मार्केट केलं. ओपनिंग मार्केट करताना लिलाव चालू करायच्या आधी योगेश आहे इथले भाऊ माथाडी कामगारचे, त्यांनी म्हणे, तुम्ही निलाव केला तर मी मोजू देणार नाही. त्याच्यावर हा वाद झाला आहे. त्यांना सांगितलं आम्ही की भाऊ तू हा निलाव करू दे आजच्या दिवस, मग काय करायचं आपण बसून उद्या बसून घेऊ. पण ऐकायला सर तुम्ही निलाव कसं करतात म्हणून पाहून घेऊ म्हणजे. बस एवढे याच्यावर वाद झाला आणि एवढा टाईम झाला आहे.
त्यांनी
ते आम्हाला काम द्या असं युनियनच्याच माणसांना आम्ही काम दिलेलं आहे. गाड केली नाही, विचारून घ्या त्यांना, विचारून घ्या तुम्ही.
आता बैठकीत काय निर्णय झाला?
ते ते झाला निर्णय आता की ते त्यांना काम देऊन द्या, मोजून घ्या, मोकळे घ्या, उद्या मिटिंग पाहू काय काय नाही, पुढे मग निर्णय करू.
चला.
बस.
आज मार्केटमध्ये सुरेश जैन यांचं दुकानाचं, आडत दुकानाचं उद्घाटन होतं कांद्याचं. तर त्या ठिकाणी त्यांनी, आम्ही त्यांना कळवलं होतं की बाबा तुम्हाला कोणते हमाल पाहिजे उद्या उद्घाटनाच्या ठिकाणी.
उद्या.
तर त्यांनी आम्हाला तसं काही लेखी पत्राद्वारे काही कळवलं नाही, मार्केटला कळवलं नाही. नाही, आमचेच संघटनेचे हमाल त्यांनी घेतले, पण दुसरे घेतले होते. आता काम आम्ही त्यांनाच दिले, परंतु त्या ठिकाणी आमचा हा योगेश बोलला होता का ते काम मला दे असं त्याला सांगितलं होतं योगेशला का बाबा आम्ही काम तुला देऊ.
नाही, ज्यांनी चालू केला त्याचं दुकान पहिले त्यांनी इथं धुळ्या बाजारामध्ये काम करून गेलेलं आहे.
त्यांनी
पहिले पार्टनर होता, पार्टनर होऊन चुकलेला तो.
स्टार्ट.
तर तो विषय असा झाला का यांनी काम मागितल्यानंतर विनोद शेटने डायरेक्ट शिवीगाळ केली आमच्या हमालांना, आणि हमालांना शिवीगाळ केल्यानंतर ती शाब्दिक थोडीशी चकमक झाली आणि तात्पुरतं एक तास दीड तास मार्केट बंद झालं. आमचा पण उद्देश असा काही शेतकऱ्यांना वेठीस धरणं किंवा असं काही नाही, आम्ही शेतकऱ्यांना कधी मदतच करतो. आणि ह्या विनोद शेटचा फक्त उद्देश एवढा असतो जेणेकरून मार्केट कसं तरी बंद पडेल आणि हे मार्केट सगळं मोराण्याला कसं मला नेता येईल, हा उद्देश ठेवून विनोद शेट कायमस्वरूपी इथं वाद घालत असतात.
आता काय मागणी तुमची आता?
मागणी काय नाही, आमचा विषय सगळा मिटलेला आहे, त्यामुळं आता मार्केट चालू झालेलं आहे.